महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झाल्याकारणाने महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी महामंडळामार्फत या ठिकाणी एक सूचना जाहीर करण्यात आलेली आहे. ही सूचना बांधकाम कामगार विभागासाठी आणि त्या कामासाठी आहे. थोडक्यात ह्या एका कामासाठीच नाही तर सर्व कामांसाठी ही सूचना आहे. ती व्यवस्थितपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तर खबर माहितीच आहे की बारामतीमध्ये या ठिकाणी प्लेन क्रॅश झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादांसोबत आणखी 6 जण आहेत. ते 6 जण या ठिकाणी दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेले आहेत. त्याच्यामुळे आज 28/1/2026 म्हणजे आजचा संपूर्ण दिवस संपला. आज महाराष्ट्र शासनाचे जे काही सर्व कामे आहेत किंवा सरकारी जे पण कामे असतील त्या सगळ्या विभागांना या ठिकाणी आजपासून सलग 3 दिवस सुट्ट्या असणार आहेत. 28, 29, 30 हे 3 दिवस सलग शासकीय सुट्ट्या आहेत आणि त्याच्यामुळेच या 3 दिवसामध्ये जे पण शासकीय कामे आहेत ते बंद असणार आहेत. आता बाकीच्यांचं सोडा, पण स्पेसिफिकली मी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे मी स्पेसिफिकली याचीच गॅरंटी देऊन माहिती परफेक्ट आहे ती सांगत आहे. तर या ठिकाणी आज 28/1/2026, 29 आणि 30 हे 3 दिवस आहे. बांधकाम कामगार योजनेची जे काही नवीन नोंदणी असेल, नूतनीकरण असेल किंवा जे पण 32 पैकी 23 प्रकारचे जे काही क्लेम चालू आहेत ते क्लेम आहेत, ते क्लेम करणे, त्याचं वितरण, ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या सगळ्या बाबी बंद राहणार आहेत. म्हणजे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे हे बंद राहणार आहे. हे 3 दिवस बंद राहणार आहे, कोणतंही काम चालू राहणार नाही. आता WFC office असू द्या किंवा जे काही सेतू सुविधा केंद्र आहेत ते तालुका सुविधा केंद्र आहे ते सगळं बंद राहणार आहे. त्याच्यामुळे कोणी या 3 दिवसामध्ये तिथं जात असेल तर त्यांचा फुकट हेलपाटा होणार आहे, पायपीट होणार आहे फुकटची. त्याच्यामुळे काय अडचण नाही, तुम्ही गेला ना गेला ते तुमचं काय फेरफटका बागेत फिरल्यासारखं तुम्ही जाऊ शकता, हरकत नाही आहे. पण 3 दिवस या ठिकाणी WFC office असू द्या किंवा जे काही तालुका सुविधा केंद्र असेल तर या ठिकाणी सुट्ट्या असणार आहेत. एवढंच नाही तर हे झालं फिजिकली, पण ऑनलाईन पद्धतीने जे पण कामं चालू आहेत ती सगळी कामं आता ह्या 3 दिवसामध्ये बंद असणार आहेत. आता या ठिकाणी ह्या सुट्ट्या कधी संपणार आहेत आणि जे काही नवीन नोंदणी असेल, नूतनीकरण असेल किंवा जे पण इतर क्लेम आहेत ते क्लेम कधी स्वीकारायला असू द्या किंवा जे काय त्याचं वितरण आहे ते वितरणाला कधी चालू होईल, तर 31/8/2026ला या ठिकाणी हे मंडळ चालू होणार आहे, म्हणजे वेबसाईट चालू होणार आहे थोडक्यात. तर होय कामगार मित्रांनो, हीच खबर आहे. 31/8/2026ला या ठिकाणी पुन्हा वेबसाईट चालू होणार आहे आणि पुन्हा सुट्ट्या संपणार आहे. शासकीय सुट्ट्या जे काही ज्या कारणास्तव या दिलेल्या आहेत ते कारण संपणार आहे, सुट्ट्या संपणार आहेत आणि त्याच्यानंतर नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे जे काय अर्ज आहेत ते अर्ज चालू होणार आहेत. आता 31/8/2026ला जे काय तुमची अपॉइंटमेंट असेल, अपॉइंटमेंटनुसार तुम्ही तिथं जायचं आहे. जर तुमची ह्या 3 दिवसामध्ये काही अपॉइंटमेंट असेल तर 3 दिवसाचा कोटा पुढे ढकलला जाईलच किंवा तुमचे जे काय अपॉइंटमेंट आहेत त्या अपॉइंटमेंट कॅन्सल होण्याची शक्यता असणार आहे. कॅन्सल झाल्यानंतर तुम्ही पुन्हा अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर त्या अगोदर तुम्ही एक काम करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आहे ते ऑन करा, जेणेकरून काय होईल, जर या ठिकाणी काही अध्यादेश किंवा ज्या काही अधिकृत सूचना आहेत मंडळामार्फत किंवा जे काही सरकार आहे त्या सरकारमार्फत जर सूचना काही आल्या तर मी त्याच्यावरती व्हिडिओ पब्लिश करेल आणि तो व्हिडिओ तुमच्यापासून मिस झाला नाही पाहिजे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून 31 तारखेला जर तुमच्या ह्या 3 दिवसामध्ये काही अपॉइंटमेंट असेल किंवा जे काय तुमचं काही असू द्या, वितरणाचं काम किंवा कोणतंही काम असू द्या, तर हे काम जर रखडलेलं असेल, मागं सरकलेलं असेल तर तुमची रिअपॉइंटमेंट घेता येईल का नाही येईल, तर ह्या संबंधित काय सूचना असतील तर त्या काय सूचना येईल ती येईल. ज्या आल्या की तुमच्यासमोर व्हिडिओ अपलोड होणारच आहे, समोर 100% व्हिडिओ येईल, फक्त सूचना येणे गरजेचं आहे आणि त्या सूचना माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर मी व्हिडिओ बनवेल आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करावं लागेल.